केली मिरचीची यशस्वी शेती.
सध्या मद्यपान करून वाहन चालवताना अपघात झाल्याच्या अनेक घटना आपल्याला ऐकायला मिळतात. याच समस्येवर तोडगा काढला आहे मुंबईतल्या Navjeevan junior college of science and कॉमर्सच्या दोन विद्यार्थ्यांनी. त्यांनी रोबोटिक्सच्या मदतीनं असं हेल्मेट तयार केलं आहे, ज्यातून मद्यपान केलेल्या व्यक्तीची लगेच माहिती मिळते.
ही आहे क्रांती नाईक, मुंबईतल्या Navjeevan junior college of science आणि कॉमर्स विद्यालयातली अकरावीची विद्यार्थिनी आणि तिचा सहकारी मुंबईच्या सेंट एलियस हायस्कूलचा आठवीतला विद्यार्थी हर्षल पटेल. या दोघांनी हे हेल्मेट तयार केलं आहे. रस्ते अपघातांची चिंताजनक परिस्थिती लक्षात घेऊन त्यांनी हे हेल्मेट तयार केलं आहे.
सो, ये एक M Q three alcohol sensor है और ये एक डिस्प्ले है, तो वहाँ पर शो होगा. तो हमने अल्कोहल के बज, अल्कोहल के बदले हमने हैंड सैनिटाइज़र यूज़ किया है. तो यहाँ सो इसी तरीके से आप देख सकते हैं कि मतलब आप अभी बज़र बज बज करना चालू हो गया है. जैसे अल्कोहल का जो स्मेल है वो M Q three alcohol sensor में गया है और यहाँ पर एल ई डी है जहाँ पर मॉनिटर हो रहा है कितना परसेंट अल्कोहल कंज्यूम्ड है, मतलब कितना परसेंट अल्कोहल डिटेक्ट हो रहा है.
तर रिसर्चप्रमाणे पंचवीस टक्के रोड ॲक्सिडेंट्स ड्रिंक अँड ड्राईव्हच्या केसेसमुळे होतात. त्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट बनवला आहे. आम्ही ह्या प्रोजेक्टमध्ये इनबिल्ट अल्कोहोल सेन्सर लावला आहे, बजर लावला आहे आणि आर्डिनो उनो लावला आहे. जम्पर वायर्सने आम्ही सगळं कनेक्ट केलं आहे आणि जावामधून त्यात कोड इनबिल्ट केला आहे. तर हा हेल्मेट घालून जर कोण ड्राईव्ह करत असेल, बाय सपोज त्याने अल्कोहोल ड्रिंक केला असेल, तर अल्कोहोल सेन्सर त्याला सेन्स करणार आणि बजर वाजायला लागणार.
मुलांमधील प्रतिभा ओळखण्यासाठी आणि ती जोपासण्यासाठी काम करणाऱ्या बॉम्बे फाउंडेशनच्या कौशल्य व्यवस्थापक जयशाली तांबे म्हणतात की नवीन शिक्षण धोरण पूर्णपणे लागू झाल्यानंतर अशा प्रतिभा आणखी चांगल्या प्रकारे फुलू शकतील, कारण नवीन शिक्षण धोरणानं मुलांच्या सर्जनशीलता आणि कल्पनाशक्तीसाठी नवीन मार्ग खुले केले आहेत.
वोकेशनल प्रशिक्षणाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना स्टेम एज्युकेशन दिलं जातं, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनी आतापर्यंत जवळजवळ वीस हजार वीस हजार मुलांना स्टेम एज्युकेशन, ज्यामध्ये टेक्निकल ट्रेड आहे, मोबाईल रिपेअरिंग, होम अप्लायन्स, त्याच्यानंतर रोबोटिक या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. आणि सांगायला खूप आनंद होतो आहे की ह्या टेक्निकल ट्रेडमध्ये स्टेम एज्युकेशन मुलीही पाठी राहिलेला नाही आहे. जो जेंडर स्टेरिओटाईप आहे त्याला ब्रेक करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ एटी पर्सेंट मुलांना प्रॅक्टिकल ट्रेनिंगवरती मुलांचा ओघ असतो आणि त्यांना करिअरच्या दृष्टीने विचार करण्याला संधी दिली जाते. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना first global challenge, first tech challenge आणि विज्ञानावर आधारित किंवा रोबोटिक आधारित ज्या ज्या कॉम्पिटिशन्स आहेत, टेकविजन आहे, अशा प्रकारच्या कॉम्पिटिशनमध्ये मुलांना पार्टिसिपेट करण्याचा मौका दिला जातो, जेणेकरून इतर लोकांना भेटण्याची त्यांना संधी होते आणि त्यांचं जे ज्ञान आहे ते एक्सपांड होत आहे.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना, कल्पनाशक्तीला पोषक वातावरण उपलब्ध केलं तर नवोन्मेषाचे नवे नवे आविष्कार घडत राहतील, समाज उपयोगी शोध लागतीलच, सोबतच आपल्याच मातीतून नवी उत्पादनंही निर्माण होतील. योगेश शीतल, दूरदर्शन बातम्यांसाठी, मुंबई.